वैराग्य म्हणजे काय, वैताग म्हणजे काय? एका गावामध्ये सुंदरसं पती पत्नीचं कुटुंब होतं, नवरा बायकोचं कुटुंब. आता ह्यो सारखा गडी परमार्थातला, पण पारमार्थिक असणाऱ्याला परमार्थातली गृहलक्ष्मी मिळेलच असं पुण्यवानाच्याच नशिबी, नाहीतर लय अवघड आहे. हे आमचं आता इथं मंडपात आहे म्हणून पडद्याच्या मागची भूमिका तुम्हाला माहित नाही म्हणून तुम्ही पाय धरताय, नाहीतर आमचं अवघड काम आहे. हो, साधं घरातलं नीट कमले दादा बोला ना, मग गाव कावा नीट बोलायचं. आठ ते दहा कीर्तन आहे, पण मी घरी बायकोला सांगितलं, मारुती बुवान फोन केलता, म्हणजे महाराज निघाला का? चहाचा कपच हातात होता, मी तसं सांगितलं ना तुम्हाला. तेवढ्यात फोन वाजल्याबरोबर बायकोनं डोकून बघितलं कोणाचा फोन आहे. मारुती महाराज कोरी इंदापूर. हा म्हणले आठला कीर्तन असेल बरं पाचलाच निघाला. अगं वाटण अडचणी असते त्या, काय भानगडी असते ते. बस सध्या उसाचा सीझन आहे, कुठे ट्रॅफिक जाम झालं काय झालं. मला सांगायचं एवढं, वैराग्य वेगळा वैताग. नवरा बायकोचा प्रपंच होता आणि योगायोगानं गडी परमार्थिक पण गृहलक्ष्मीला अजिबात आवडायचंच नाही. पकवाजाचा आवाज नाही का, वाटाळ नाही, बिना नाही, दिंडी नाही, काय नाही, आपलं घर भलं आपण भलं. एक दिवस तो म्हणला, होय ग, मला असं वाटतंय की आपण दोघांनी दिंडीला जावं. आता कसा मेळ बसलो? ते म्हणले हा उठलं की सुटलं, तुम्हाला तेवढाच धंदा आहे, धंदा आहे बे. भाषा सुद्धा लई विचित्र आहे. हा म्हणले तुम्हाला काय तेवढाच धंदा, तुम्हाला काय पोरांच्या पडलंय का जनावरा गोरा ढोराचं पडलंय का शेतीचं पडलंय? अहो शेजा पाजाऱ्याचा ऊस तुटून गेला आणि तुम्ही रोज एक सप्ताह जोडताय, सप्ताह जोडते ती. काय भाषा. एक दिवस संध्याकाळ झाली होती आणि तो म्हणला, होय ग, तू नाही गळ्यात माळ घालायची, तुला नाही परमार्थ कळायचा, पण कालपासून काय कुणास ठाऊक ते यादव महाराजाचं कीर्तन ऐकल्यापासून मला सारखं वाटतंय संन्यासच घ्यावं. जमलं म्हणली आता आता पोतर निदान इन्याव तरी जात होता, पण आता फार संन्यासावर झाला का? ही भांडी घासत होती. होय ग, घेऊ का संन्यास? आता ती वैतागलेली होती आणि भांडी घासता घासता म्हणजे हा जा घ्या जा संन्यास. पडत्या फळाच्या आज्ञाप्रमाण मांडली आणि गडी संन्यासच घ्यायला गेला.
फलटणपासून जवळ सज्जनगड सातारा. म्हणला कुठं जायचं कुठं जायचं, म्हणला सज्जनगडावर जाऊ. संध्याकाळी सात वाजता ह्यानं घर सोडलं होतं संन्यास घ्यायला. रात्रीच्या अकरा बारा वाजता सज्जनगडावर पोहोचला. तिथं सगळी संन्यासी माणसं. गेल्यावर ह्यो धोतरावर नेहरू टोपी बिपी घालून म्हणला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ती सगळी म्हणली नमो नारायण नमो नारायण. का म्हणलं ह्या आपल्यात ह्यांना काय कळत ना वाटतं, इकडे वेगळीच शाखा दिसती. म्हणले मला संन्यास घ्यायचा आहे. बाकीचे संन्यासी सगळे हसले. लेका म्हणले ह्या वयात ह्याला संन्यास? म्हणले घरचं ठरवून आलाय का पण? हो म्हणला पक्का निश्चय केलाय, मला आता संन्यासच घ्यायचा आहे. त्यासाठी काय करावं लागत? बाकी सगळी जमलेली संन्यासी म्हणली काय नाही, अकरा साडे अकरा रातच्या वाजल्या तर असाच गारठा होता. काय नाही म्हणले एक काम करा, अंगावरची सगळी कापडं काढा. त्याला वाटलं बहुतेक अनुग्रहाला बसावं ती काय कोणाच बापा बिमा. अंगावरची सगळी कपडे काढा. त्यानं बिचाऱ्यानं आपल्या अंगावरची सगळी कापडं काढली आणि ते म्हणले शेजारी काडीपेटी दिसती ती घ्या. ती त्याने घेतली आणि म्हणले अंगातली कापडं काढली ती ना त्याला काडी लावा, झाला संन्यास. अंगातली कापडं होती ती काडीपेटीने जाळली, त्याची राख झाली. म्हणजे ही सगळी राख तुमच्या अंगाला लावा. त्यानं कापड जाळून जी राख झाली होती ती सगळ्या अंगाला चोळली, भस्म चोळल्यावर झाला गडी संन्यासी. आता रातभर ह्याला झोप नाही, असला गारठा सज्जनगडावर वरी डोंगरावर गार वाळ्याची झुळूक सुटल्यावर मनातल्या मनात म्हणायला लागला, नाही ती तरी एवढी काय म्हणली होती, आपण बी एवढं मनाला लावून घ्यायची गरज बी नव्हती ना, आपलं चाललं होतं बरं. नव्हती ती गळ्यात माळ घालत नव्हती आळंदी पंढरीला येत, पण आपल्याला का वाढवलं नव्हतं. तिनं म्हणू का नाही मी बी निघून येऊ का नाही, करायचं काय करायचं काय. रात गाड्यानं अशी बसून काढली. पहाटे चार वाजता ही संन्यासी मंडळी ब्रह्ममुहूर्तावर आंघोळीला उठली. बरं तिथं काय चूल पेटवायची का बम पेटवायचा आहे का हिटर आहे का काय गिजर आहे का काय भानगड आहे. सज्जनगडावर भलं मोठं एक तळ आहे, त्या तळ्यावर ही सगळी संन्यासी मंडळी चार वाजता आंघोळीला निघाली. उघडच गडी व सगळं. आता ह्याला रातभर बी पांघरायला नाही ना, अंगावर बी चिंधी नाही, ह्यो बी गडी उघडा, सगळं संन्यासी पडून हे मागणं का काढलेलं मागणं चाललं. म्हणला कुठनं दुर्बुद्धी सुचली आणि आता पुढे गेल्यावर म्हणला जगतोय का नाही कोणास ठाऊक. सगळे संन्यासी गेले, पटापट ते विहिरीत आडात उड्या टाकल्या आणि बाहेर आले आणि त्यांची संध्या वगैरे करायला लागली. आता ही तासभर त्या आडाच्या कठाड्यावर बसले. आताच वाज बंद पडल, मगच वाज बंद पडल, वाज तापल्या उडी टाकू. दोन तीन संन्याशांनी जसं हात पायाला धरलं तसं वरनं मुटका टाकला. महाराज अंगातला होता नव्हता तेवढा गारठा गेला, पण आता मात्र मनात एकच विचार आला, बायकोनं घरी गेल्यावर लाकडानं हाणलं तरी चालेल, पण तिचंच जाऊन पाय धरायचं, ह्यांच्या नादाला लागायचं.
सकाळी दिवस उगवला आणि दिवस उगवल्यावर त्याला रोज आता चहा पाण्याची सवय घरी, आंघोळ केली की बायको आपलं चहा पाणी आणून द्यायची. तसं हे वाट बघत बसला, तिथं कोण आहे आणून द्यायला आणि कोण चहा पाणी करेल, तिथं आहे तसलं. सकाळी सगळे अशीच वळीनं संन्यासी लोक बसली आणि बसल्यानंतर महाराज प्रत्येकाला एक एक प्लॅस्टिकचा मोठा ग्लास असतो का नाही, तसला काचेचा ग्लास प्रत्येकाला भरून आला. मग हिरवा गार रस दिसल्यावर त्याला वाटलं ही संन्यासी लोक चहा पित नसतेली, पण ऊसाचा रस आलाय बरं. ही जिवाळ्या चाटतोय रातभर उपाशी. आणि प्रत्येकानं तो काचेचा ग्लास घेतला आणि तोंडाला लावला, असं घटा घटा अर्धा अर्धा लिटर पिलं सगळं. ह्यानं तोंडाला लावल्यावर ह्याला वकाऱ्याच आल्या, म्हणला आता जगत नाही. लिंबाचा रस आणि त्या लिंबाचा पाला हिरवागार वाटून केला होता आणि त्याचा रस काढला होता. म्हणला मरीन पण पुन्हा ह्या सज्जन गडावर नाव घेसू नाही. तेवढं झालं, तसाच गालाच बाजूला ठेवला. म्हणला चातुर्मासात उपास असतो तसा चार दिवस धरू, आता काही इलाज नाही. नऊ दहा वाजले, त्याला वाटलं आताच नाश्ता येईल, मगच नाश्ता येईल. अकरा वाजल्या, बारा वाजल्या, नाश्ता आहे तिथं. एक हवा सज्जन गडावनं खाली उतरून गेलेली चार घरं भिक्षा मागणार, ते घेऊन येणार, तिथनं पुढे ते तयार होणार. दोन तीन वाजायच्या तवर ह्यो गडी जांभळ्या देऊन दमला ना. तोपर्यंत दहा साडे दहा अकराच्या दरम्यान पत्रावळ्या वाढल्या. त्याला वाटलं बहुतेक ती भिक्षा येस तोपर्यंत काहीतरी सोय केली असेल. सकाळी रस वाटून जी शिल्लक चोथा राहिला होता नाही, त्याचा एवढाला लाडू बांधला होता. आणि प्रत्येकाच्या पत्रावळी लाडू आला, त्यानं कलर बघूनच सकाळी गेला, हिरवं दिसलं की तो थरथरच लागला. म्हणला बहुतेक ही सकाळच्याच मटेरियलचं शिल्लक दिसते बरं. नाही म्हणला मी वर्ज्य केलंय. पण ह्याच्या डोक्यात एकच विचार आणि विचाराची चक्र गतिमान झाली. ह्याला वाटलं कधी एकदा ह्यातनं निश्चित. रात्री सगळी संन्यासी झोपली आणि रातच्या नऊ दहा वाजता जी गड्यानं सज्जन गडावर जी पळ काढला, रातच्या अकरा साडे अकरा बारा वाजता गावात येऊन पोचला. अंगाव कपड्याची बोटभर चिंधी नाही. नुकतंच कीर्तन संपलं होतं आणि सगळे आपापल्या घरी जाऊन पोचली होती. आणि मांडवात एकटं इनवलच होत. आणि त्यानं ते तसला गडी बघितल्यावर हिला घेऊनच गडी सगळ्या गावाला येडं काढायला लागला. म्हणला कुठनं दुर्बुद्धी सुचली माझ्या वाट्याला भूत आलं का. तोंडाकडे बघायचा त्याला वाटायचं गावातलंच कुणीतरी आहे. पण तसं म्हणावं तर ह्याला उघडा केला कुणी, मेळच लागा ना. सगळ्या गावातली कुत्री रातच्या बारा वाजता ह्या गड्याच्या माग हाड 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 करून दमला, कसा बसा घरात जाऊन पोचला. बायको नुकतीच कीर्तन संपलं होतं, जे विटन होऊन आतनं कडीच लावत होती, तेवढ्या दारावर थाप.
बरं मोठ्यानं बोलायची बॉम्ब कुत्री भुकायला लागली. तो हळूच दाराच्या फटीतनं म्हणतोय, होय ग मी आलोय, होय ग मी आलोय. ती म्हणली कोण मी? अगं तुझा मंगळसूत्राचा मालक, कपाळाच कुंकवाचा धनी मी आलोय. काय म्हणली, लबाडावाणी बोलू नको, चोरा चिलट्याचा आत्ताच मी कीर्तनावर आली, माझा नवरा कालच गेलाय संन्यासाला. अगं जो संन्यास गेला होता गेला होता तोच आलाय, नुसतं बघशील का नाही? मग तिनं दाराच्या फटीतनं बघितलं, अंगाव कपड्याची चिंधी नाही, नुसत्या तोंडावनं गडी हरला सुंदर, ते ध्यान आपलंच आहे बरं का. मग दार उघडलं आणि दार उघडल्यावर हिनं पदूर खावला आणि बांगड्याच मागं सारल्या, का लय संन्यास गेला निघाला होता. तो म्हणला पाया पडतो, काय असेल ती सकाळ मिठू, पण मला पांघराय काय तरी आता. गोष्ट संपली, मी तुम्हाला रात्रभर हसवीन, कारण माझं अख्खं आयुष्य रामदेव शामगावकरांच्या सोबत गेलं. ही त्यांच्याच मुखातली गोष्ट आहे. कीर्तनात हसवायला काही लागत नाही, आणि जर हसवलं नाही तर लोक म्हणतात का ती बोधले महाराज बरं होतं आणि ही कुठलं पार्सल आणलं याला.